पहिली टीप आहे, टोमॅटोबाबत अनेकदा असे ऐकायला मिळते की ते रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू नये, परंतु याचे कारण सर्वांना स्पष्टपणे माहीत नाही. कारण टोमॅटो रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यावर त्याची आंबट चव निघून जाते. टोमॅटोला चविष्ट आणि बुरशीजन्य होण्यापासून रोखण्यासाठी टोमॅटो फ्रीजच्या बाहेर ठेवावे. स्मार्ट गृहिणींसाठी असलेली दुसरी आपली किचन टीप आहे, केळी पिकण्यासाठी सामान्य तापमानाची आवश्यकता असते. मात्र केळी हिरवी ठेवायची असेल तर फ्रीजमध्ये ठेवता येते. जर ते आधीच काळे झाले असतील तर ते खूप लवकर काळे होऊ शकतात. केळी कुठेतरी मोकळ्या हवेत ठेवणे चांगले. तसेच केळीच्या वरच्या भागावर थोडीशी प्लॅस्टिक फिल्म लावल्यास ते जास्त काळ खराब होत नाही. फ्रीजच्या बाहेर ठेवून देखील आपण आपल्या फळभाज्या कशा चांगल्या ठेवू शकतो यामधली आपली स्मार्ट गृहिणींसाठी असलेली तिसरी टीप आहे, जर तुम्हाला टरबूज खायचे असेल तर ते खाण्यापूर्वी कापून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते थंड होईल. पण जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये जास्त वेळ ठेवता तेव्हा त्यातील सर्व अँटीऑक्सिडंट नष्ट होतात. आपली चौथी टीप आहे, टरबूजप्रमाणेच ते खाण्यापूर्वी कापून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते ताजे राहते. ते खोलीच्या तापमानावरती ठेवायची देखील शिफारस केली जाते. आपली पाचवी टीप आहे, स्ट्रॉबेरी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यास त्याचा गोडवा नाहीसा होतो, शिवाय त्याचा पोतही बिघडतो. म्हणून स्ट्रॉबेरी नेहमी मोकळ्या हवेत पण सूर्यकिरणापासून दूर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. स्ट्रॉबेरी खरेदी करताच ते खाणे चांगले. आपली सहावी टीप आहे, लिंबूवर्गीय फळे आम्लयुक्त असतात आणि अतिशय थंड तापमानात साठवल्यास ते खराब होऊ शकतात. म्हणूनच संत्री रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यास त्याची त्वचा निस्तेज होते. आपली सातवी टीप आहे, लसूण. लसूण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू शकत नाही, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यास ते रबरी होऊ शकते. हे शक्य आहे की ते अंकुर वाढू शकते, पण लसूण ही एक भाजी आहे ज्याला पुरेशी हवा लागते. जर ते मोकळ्या ठिकाणी ठेवल्यास तर ते एक महिना सहज टिकू शकते. म्हणून लसूण हा फ्रीजमध्ये न ठेवता मोकळ्या हवेमध्ये ठेवल्यास तो जास्त दिवस टिकून राहील चांगला. आपली आठवी टीप आहे, फ्रीजमध्ये कांदा ठेवल्यास तो मऊ होऊ शकतो. कांदा मोकळ्या हवेत बास्केटमध्ये ठेवता येतो, कारण की त्याला हवा ही आवश्यक असते. म्हणून तुम्ही कांदा देखील हवेशीर जागेमध्ये ठेवा, जेणेकरून तो जास्त दिवस टिकून राहील.
स्मार्ट गृहिणींसाठी असलेले स्मार्ट टिप्स. फ्रीजमध्ये न ठेवता आपण आपली फळभाजी कशी टिकून ठेवू शकतो यामध्ये असलेली आपली नववी टीप आहे. बटाटा कोरड्या जागी ठेवल्यास तरच त्याची चव चांगली लागते. बटाटे रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यास ते दाणेदार तर होतातच, पण कोरडेही होऊ शकतात. तसेच बटाटा शिजवताना त्याची साल काळी पडू शकते. आपली दहावी आणि शेवटची टीप आहे, काकडीची साल थंडीत लवकर सुकते. होय, आपण इच्छित असल्यास आपण निश्चितपणे काकडी स्वच्छ फ्लेमच्या दरात ठेवू शकता. यामुळे त्याची कुरकुरीतपणा टिकून राहतो. अशा प्रकारे आपण बघितले आहे की फ्रीजमध्ये न ठेवता देखील आपण आपले फळभाजी कसे टिकून ठेवू शकतो. माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट्स करा आणि असेच काही नवीन स्मार्ट टिप्स आणि ट्रिक्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.